नमस्कार. आजचा आपला विषय आपले मराठी राज्यकर्ते, मराठीचे तारणहार की मारणहार आणि आपण. सध्या अमळनेरच्या साहित्य संमेलनापासून 97 संमेलनातलं सगळ्यात वाईट संमेलन म्हणून सध्या जे गाजतं आहे आणि ज्यावरती सगळ्याच वृत्तपत्रातल्या सगळ्या पुरवण्यांमधून लिहिणाऱ्यांनी आणि प्रत्यक्ष ते संमेलन तिथे जाऊन त्याचं वार्तांकन वृत्तांकन ज्यांनी केलं त्या सगळ्यांनी एकूणच त्या संमेलनाच्या निमित्ताने जे काही आपल्यासमोर चित्र उभं केलेलं आहे आणि सरकारचा कधी नव्हे तेवढा वाढलेला या संमेलनातला हस्तक्षेप, राज्यकर्त्यांची कधी नव्हे एवढा वाढलेला वावर आणि त्यांना हवं त्याच पद्धतीने संमेलनाचा अध्यक्ष ठरवलं जाणं, विषय ठरवलं जाणं, विषयाचे आकार प्रकार, त्यातले सहभागी या सगळ्यांवरती राजसत्तेचं नियंत्रण येणं आणि ते निमूटपणे अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाने मान्य करणं, सरकारच्या विरोधातला आणि नकाराचा ब्रसुद्धा काढण्याची त्यांनी हिंमत न करणं आणि पूर्ण कणाहून होऊन बसणं आणि त्याच्या विरोधामध्ये त्याच महामंडळाच्या घटक संस्थांनी निषेध म्हणून व्यासपीठावरून समारोपाच्या कार्यक्रमात उठून बाहेर जाणं आणि त्यांनीच दिलेले, त्यांचेच महामंडळाच्या घटक संस्थांनी दिलेले ठरावसुद्धा महामंडळाने न स्वीकारणं, इथपर्यंत ही जी मराठीची कणा मोडून टाकणारी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्या संस्था, विभागीय साहित्य संस्था, आपलं महामंडळ आणि आपले मराठीचे राज्यकर्ते, आपला मराठी भाषा विभाग, हे सगळे आपण मराठी भाषेचे तारणहार आहोत की मारणहार आहोत? आपले राज्यकर्ते, आपण, आपल्या संस्था आणि मराठी यांच्या नात्याची प्रचंड चिकित्सा करण्याची कधी नव्हे तेवढी वेळ आज आलेली आहे. आणि आम्ही तर गेले कित्येक वर्ष ती करतोच आहे, ज्याकडे घोर दुर्लक्ष करण्याचं धोरण शासनाने, प्रशासनाने स्वीकारलेलं आहे. आणि मराठी भाषिक राज्यामध्ये गेल्या 63 वर्षामध्ये राज्याच्या स्थापनेपासून मराठी भाषा माध्यमाच्या संबंधामध्ये आणि स्वायत्त आणि स्वयंसेवी संस्थांच्या संचालनामध्ये एवढ्या मोठ्या पद्धतीने हस्तक्षेपाचं, एवढ्या मोठ्या असंवेदनशीलतेचं असं चित्र जे कधीच उभं झालेलं नव्हतं, असं एक भीषण संकट मराठी राज्यासमोर आज उभं झालेलं आहे. आणि याला ज्यांनी याचा प्रतिकार करायला पाहिजे, प्रतिरोध करायला पाहिजे, विरोध करायला पाहिजे, असे चार लोक सोडले तर बाकी 12 कोटी मराठी भाषिक अभिमानाने आपली भाषा मिरवण्याच्या गप्पा मारणारा हा मूग गिळून बसलेला आहे. आपला विचारवंत, आपला लेखक, आपले प्राध्यापक, आपल्या विभागीय साहित्य संस्था का तोंडाला पट्ट्या लावून बसलेले आहेत? एवढं भीषण परिस्थिती निर्माण होत असताना आपण एवढे शरणागत का आहोत, एवढे कणाहीन का आहोत, एवढे रांगत का चाललो आहोत? काय आपले काय स्वार्थ आहेत, काय लाभ हवे आहेत आपल्याला? देऊन टाका ना एकदाचे या सगळ्यांना जे जे लाभ हवे ते सगळे देऊन टाका, सगळे पुरस्कार देऊन टाका, मोकळं करा एकदा यांना आणि प्रत्यक्ष कामाला लागू द्या ना. ते कधी लागणार? जी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे या परिस्थितीकडे डोळे उघडून कोणी पाहायचं आहे? मराठी भाषिक समाजाने पाहायचं आहे. आपल्या संस्था नीट काम करत नसतील तर त्यांना जाब आपण विचारायचं आहे, त्यांच्या सदस्यांनी विचारायचं आहे, त्यांचे सदस्य विचारत नसतील तर लोकांनी विचारायचं आहे. अनुदानित संस्था आहे, शासनाचा पैसा घेऊन चालतात, अकाउंटेबिलिटी आहे, जबाबदारी आहे त्यांना आपल्याला उत्तर देण्याची. <coughs> प्रश्न आपण विचारले पाहिजेत ना, आपली जबाबदारी आहे प्रश्न विचारण्याची, त्यासाठी विचार करण्याची, जबाबदार होण्याची. मुळात असं आहे की मराठीला खरंच मराठीचं संरक्षण कोण करताय आज? शासन करताय, विभागीय साहित्य संस्था करतायत, मराठीचे प्राध्यापक करताय, साहित्याचे, ते तर भाषेचे प्राध्यापकच नाही आहेत. कोण करताय जतन? शिक्षण संस्था करतायत? कोण हिरिरीने कोण करताय? फक्त मराठीच्यासाठी तळमळीने काम करणारे काही गट, काही समूह, काही कार्यकर्ते, काही मान्यवर, हे सगळे मूठभर जर सोडले तर या 12 कोटी जनतेच्या मराठी भाषेच्या जतन संवर्धनासाठी एवढ्या तळमळीने कळकळीने काम करणारे कोण आहे ते आधी आपण नीट शोधले पाहिजेत. सरकार आहे का? नाही. विभागीय साहित्य संस्था आहे का? नाही. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ आहे का? नाही. मग कोण आहे? शिक्षण संस्था आहेत का? नाही. विद्यापीठ आहेत का? नाही. प्राध्यापक वर्ग आहे का? नाही. मग कोण? फक्त प्राथमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षकांपर्यंत उरलेला वर्ग, तो नोकरी करेल का मराठीचं रक्षण करेल? कोण निष्ठेने हे सगळं काम करणारा वर्ग कोणता उरलेला आहे? त्याच्यामागे बळ कोणाचं आहे आणि हे का क्षीण होत आहे? याला काय जबाबदार आहे? एकीकडे युनेस्कोसारख्या संस्था 20 वर्ष झाले सांगतायत, त्या मातृभाषा वर्ष दशक जाहीर करतात, स्थानिक भाषांच्या संरक्षणाचं वर्ष जाहीर करतात, त्यासाठी सगळ्या राष्ट्रांना सावध करतात, कायदे करण्यासाठी प्रवृत्त करतात. युनेस्कोसारख्या या सगळ्या भाषांच्या संरक्षक यंत्रणा आहेत, सगळ्यांच्या तारणहार आहेत, परंतु त्या तारणहारांच्या सगळ्या सूचना या पूर्णपणे दुर्लक्ष करणारा मारणहारांचा वर्ग प्रचंड मोठा वाढलेला आहे, मोठ्या संख्येने वाढलेला आहे.
ग्रामीण भागातला प्रत्यक्ष मराठी बोलणारा, बोली बोलणारा, प्रमाण भाषा न बोलणारा, आपल्याच भाषेमध्ये सगळा जीवन व्यवहार करणारी अशी प्रचंड मोठी लोकसंख्या आहे, जी या मराठीच्या विविध रूपांचं, विविधतेचं रक्षण करते, जतन करते, संवर्धन करते, सगळा व्यवहारच त्याच्यात करते, त्यांचा जीवन व्यवहारच त्याच्यात चालतो आहे. हा खरा वर्ग आहे जो मराठीचा खरा तारणहार आहे. मग तो महानुभाव असेल, वारकरी असेल, तो लिंगायत असेल, तो तुकडोजींचा अनुयायी असेल, तो गाडगेबाबांचा अनुयायी असेल, पण हा नागरी नाही आहे, हा महानगरी नाही आहे, हा अभिजन नाही आहे, हा मूठभर उच्चभ्रू नाही आहे. त्यामुळे मराठी सुरक्षित आहे. परंतु मराठी केवळ बोली म्हणून सुरक्षित ठेवायची आहे का आपल्याला आपसातली, की जगातल्या इतर प्रगत राष्ट्रांच्या प्रगत भाषांमधून ज्या पद्धतीचा प्रगत आणि उच्च दर्जाचा सगळा व्यवहार चालतो अशी आपल्याला मराठी कधी करायचीच नाही आहे का? सरकारची इच्छाच नाही आहे तर दिसतंच आहे. कारण 100 वर्षापासून मराठी त्या पद्धतीची करण्यासाठी ज्या आधुनिक ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाची विकासाची रोजगाराच्या संधी निर्माण करण्याची मराठी ही माध्यम भाषा व्हावी म्हणून जे मराठी विद्यापीठ मागितलं ते सरकारने सपशेल नाकारलं. आणि तिथे काय केलं, एक भाषा आणि साहित्याचं नको मागितलेलंच नव्हतं जे विद्यापीठ ते दिलं. म्हणजे 100 वर्षापासूनची मागणी तशीच, आणि तिचा पुनरुच्चार करायला आमची संमेलनं तयार नाहीत अखिल भारतीय. ज्या व्यासपीठावरून या मागण्या झाल्या मुळात, ज्याच्यावरून हे ठराव झाले, याही संमेलनामध्ये या मागणीचा पुनरुच्चार करा असं मी म्हटलं होतं, एक अक्षर त्याच्यावरती काढलेलं नाही. उलट सरकारचं स्वागत करतायत भाषा साहित्य विद्यापीठ स्थापन केल्याबद्दल. अरे त्याची गरजच नव्हती ना, तुम्ही शिकवतात आहे ना साहित्य विद्यापीठांमधून, विभाग आहेतच सगळे. तुम्हाला मराठी ही जागतिक दर्जाची आधुनिक ज्ञान विज्ञान तंत्रज्ञान विकास रोजगाराची त्या राष्ट्रांच्या त्या भाषेच्या तुलनेत कधी उभी करायची आहे की नाही, की नुसतंच तुम्ही जे काही थातूरमातूर लिहाल त्याला मराठीतून तुम्हाला बुकर आणि नोबल आणि सगळे पारितोषिकं फक्त पाहिजे आहेत. हा जो वर्ग आहे ना, केवळ लाभार्थी होऊ इच्छिणारा मराठीचा, हा किती जबाबदार आहे मराठीचं रक्षण करण्यासाठी? नुसतं भाषणं करणारा, प्रत्यक्ष कृती काय करतो हा? किती दबाव आणतो हा शासनावर, धोरणांवर? आज परिस्थिती अशी आहे की ज्या लोकांनी या मराठीच्या रक्षणासाठी काम करायचं आहे, ज्याच्यासाठी ते पगार घेतात, ते साहित्याचं रक्षण करतात, कारण ते साहित्य शिकवण्याचा पगार घेतात, भाषा शिकवण्याचा घेतच नाही. मग भाषेचं कसं रक्षण करतील? इतके विचित्र प्रश्न निर्माण झालेले आहेत आज आपल्यासमोर की निव्वळ साहित्य केंद्री अशी व्यवस्था चालवण्यामध्ये आपल्या संस्थांना आणि शासनाला रुची निर्माण झाली आहे. नुसती संमेलन केंद्री, करमणूक केंद्री, व्यासपीठ केंद्री, उत्सव केंद्री.
मराठीच्या जतन संवर्धन हे मराठीचं तारणहार नाही आहेत, हे मराठीचे मारेकरी होणार आहे सगळे. मुद्दा असा आहे, या सगळ्या व्यवहारामध्ये आपण कुठे आहोत? यात आपले लेखक कुठे आहेत, आपल्या साहित्य संस्था कुठे, मराठी साहित्य शिकवणारे कुठे, शासन कुठे, राज्यकर्ते कुठे, त्यांची धोरणं काय, याची तपासणी अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ आणि विभागीय साहित्य संस्था यांच्या घटनांमध्ये हे लिहिलेलं आहे की शासनाचे जे निर्णय असतील मराठीबद्दलचे, भाषेबद्दलचे, माध्यमाबद्दलचे, संस्कृतीबद्दलचे, या सगळ्यांची त्यांनी चिकित्सा करायची आहे आणि त्याच्यावरती शासनाला मार्गदर्शन करायचं आहे, सांगायचं आहे. कधी केलं का आपण ते? माहीत आहेत का आपल्याला काय आहेत निर्णय ते? आहेत का आपल्या संग्रही कोणाच्या तरी महामंडळाच्या किंवा विभागीय साहित्य संस्थांच्या दप्तरामध्ये? पाहिलेत का कधी त्यांनी ते वाचून काय आहेत ते? चिकित्सा तर खूप दूरची गोष्ट आहे, घटनात्मक कार्य आहे ज्यासाठी या संस्था निर्माण झालेल्या आहेत. आणि मराठीला या संस्था विकासाच्या, रोजगाराच्या, उच्च शिक्षणाच्या, आधुनिक ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाच्या भाषा करण्याच्या मागण्यांच्या मागे याच्यासाठी जे लोक सतत दबाव आणतायत त्यांना बळ पुरवण्याऐवजी त्यांचं बळ क्षीण करताय तुम्ही. मूग घेऊन बसताय तुम्ही, तोंड बंद करून बसताय तुम्ही. का उभे राहत नाही आहेत त्यांच्या पाठीशी? जे असतात त्यांनाही बळ द्यायचं नाही आणि स्वतःमध्येही ते बळ आणायचं नाही. मराठी काय सतत मंत्रालयाच्या दाराशी कुसुमाग्रजांच्या काळामध्ये ते म्हणत होते तशी भीक मागत राहिलेली पाहिजे आहे का आपल्या सामंतवादी सगळ्या अभिजन वर्गाला, राज्यकर्त्यांना? अशी धोरणं राबवायची आहेत का? आपला हक्क मागणारी जी मराठी आहे आज, तिला तिचं बळ का क्षीण करतोय आपण? हक्क मागण्याची भाषा ती बोलते आहे, तिच्याकडे का दुर्लक्ष करतोय आपण? कारण आपल्याला इंग्रजीचा साम्राज्यवाद, वंशवाद आणि इंग्रजीतून येणारा प्रचंड जगभरातला पैसा जो आहे ना, तो आपल्या अर्थकारण चालवतो आणि त्याच्यावर आपल्या सत्ता आहेत आणि त्यात आपले हितसंबंध गुंतलेले आहेत. हे आधी नीट समजून घेतलं पाहिजे आपण. हे आम्ही किती वेळा सांगतोय, प्रत्येक वेळेला ओरडून ओरडून तेच ते. मराठीचे जे तारणहार असायला हवे आहेत त्या शासनाच्या अनुदानाने चालणाऱ्या संस्था यांचं हे काम आहे, हे काम करत नाहीत. शासनाचा मराठी विभाग त्यासाठी आपण निर्माण केला, जो मराठीचं काम करणाऱ्या सगळ्या संस्था, कार्यकर्ते, समूह, गट या सगळ्यांचं एक संवादी व्यासपीठ व्हावं म्हणून. ते तर सगळ्यात मोठं विसंवादाचं व्यासपीठ झालेलं आहे. ते तर शासनाच्या स्वतःच्याच भाषा, साहित्य, संस्कृतीविषयक ज्या संस्था आहे त्याच्यातच इतका हस्तक्षेप करतं की त्यांनाच मूळ काम करू देत नाही, त्यांना नको ती कामं करायला लावत आहे. मराठीच्या तारणहारांना ते दूर लोटताय, मराठीच्या मारणहारांना ते जवळ करताय.
ही जी परिस्थिती आहे, केवळ राज्यकर्त्यांना काय हवं त्यांच्या तोंडाकडे पाहून आपली काम करणाऱ्या संस्था आणि शासनाचे विभाग आणि प्रशासन असेल तर हे मराठीचे मारेकरी ठरणार आहे, हे मराठीचे तारणहार ठरणार नाही आहे. तुम्ही स्वायत्त संस्थांची, स्वयंसेवी संस्थांची, सगळ्यांची स्वायत्तता निकालात काढायला निघालेले आहात. त्यात मराठी बळकट कशी होणार आहे? ती क्षीण होणार आहे. तुम्ही कार्यकर्ते नवे निर्माण कराल की जे आहेत त्यांना हतोत्साहित कराल, त्यांना प्रोत्साहित कराल, त्यांच्या मागे उभे राहाल की स्वतःच्या सरकारी कर्मचाऱ्यांच्याच मार्फत सगळं करून घ्याल? नव्याने एक परवा शासन निर्णय झालेला आहे, मराठी युवक मंडळ स्थापायची देशभर. स्थापन फार चांगली गोष्ट आहे, पण हे काय सरकारी कर्मचाऱ्यांचं काम आहे का? ते विभागीय साहित्य संस्थांचं काम आहे, ते बृहन महाराष्ट्रातल्या साहित्य संस्थांचं काम आहे, ते अन्य ज्या स्वयंसेवी संस्थांचं काम आहे, महाविद्यालयांचं काम आहे. त्यांना निधी देऊन त्यांच्याकडून करून घ्या ना. हे का राज्य मराठी विकास संस्थेनी स्वतः त्यांच्या कर्मचाऱ्यांनी करायचं काम आहे का? ही संस्था ही मध्यस्थ यंत्रणा आहे अशा कामांसाठी. तिचं मूळ कामं करायला पैसे द्या त्यांना, त्यांच्यासाठी कर्मचारी वाढवा, प्रकल्प करू द्या ना. राज्य मराठी विकास संस्थेच्या तुम्ही सभा घेत नाही आहे 3-3 वर्ष. अनेक प्रकल्प नुसते प्रलंबित आहेत, नवे प्रकल्प जन्माला येत नाही आहेत. मग तुम्हाला राज्य मराठी विकास संस्था काय बंद करण्याकडे न्यायची आहे का हळूहळू? हा जो सगळा, ही जी असंवेदनशीलता आहे, आज 10 वर्षापासून भाषा धोरण राज्याचं 3 समित्या झाल्या, आज अशी स्थिती आलेली आहे. उद्या सभा आहे भाषा सल्लागार समितीची. कुठपर्यंत आली आहे वेळ? अख्ख्या भाषा सल्लागार समितीने सरकार भाषा धोरण जाहीर करत नाहीये याच्या निषेधार्थ राजीनामे द्यावेत, इथपर्यंत प्रकरण आलेलं आहे. कंटाळलेले आहेत लोक. किती वेळा तुम्हाला अर्ज विनंत्या करत राहतील, याचना करत राहतील? काय भीक मागतोय का आम्ही तुम्हाला भाषा धोरण जाहीर करा म्हणजे? 12 कोटी मराठी जनतेच्या मराठीचा व्यवहार कसा असावा या संबंधीचं राज्याच्या सल्लागार समितीने तयार केलेलं धोरणच जर तुम्हाला जाहीर करायचं नाही आहे, धोरणाशिवायच राज्य करायचं आणि धोरणाशिवायच तुमच्या मनात येईल त्या पद्धतीने मराठीला राबवायचं आहे. भाषा सल्लागार समितीमधले तज्ज्ञसुद्धा आता वैतागलेले आहेत. इथपर्यंत वेळ आणून ठेवलेली आहे या सगळ्या असंवेदनशीलतेने. या सगळ्या मराठीच्या एकूणच संपूर्ण संबंधामध्ये आपण मारेकरी ठरतो होतो मराठीचे. इथपर्यंत वेळ का यावी आपल्यावरती? ही स्थिती का यावी याचा कोण विचार करेल? आम्ही तर सततच विचाराला प्रवृत्त करतोय, पण विचार करायचाच नाही. तुम्ही काय वाटेल ते ओरडत राहा, कितीही कळकळीनी तळमळीने जीव द्या आपला, आम्ही त्याकडे ढुंकूनही पाहणार नाही. तुमच्या पत्राचं साधं उत्तरही देणार नाही, दखलही घेणार नाही. तुम्ही कोण, आम्ही जे काही होते. ही जी वृत्ती आपल्यामध्ये आलेली आहे ही मराठी भाषिक समाजाच्या राज्यकर्त्यांमध्ये याआधी आम्ही कधी पाहिलेली नव्हती.
केंद्र सरकारने अभिजात दर्जाबद्दल तोंडाला पानं पुसून झाली, जाहीर करून झालं की आमच्यात असा प्रस्तावच शिल्लक नाही आहे आणि आमचं संमेलन ठराव करताय की महाराष्ट्र सरकार त्याचा पाठपुरावा करत नाही आहे. कशाचा पाठपुरावा करणार आहे? जिथे केंद्र सांगताय की आमच्याजवळ आता प्रस्तावच नाही आहे तुमचा, आणि तरी आमचे राज्यकर्ते मूक गिळू नये, मराठी भाषिक समाज मूक गिळू नये, प्राध्यापक वर्ग मूक गिळू नये, विभागीय साहित्य संस्था महामंडळ मूक गिळू नये. कोण करणार आहे प्रतिनिधित्व मराठीचं? महाराष्ट्र शासन हे मराठीचं प्रतिनिधित्व नाही करणार आहे, कोणाचं करेल? इंग्रजीचं? का आमचे मंत्री, आमचे खासदार, आमचे आमदार या विषयावरती तोंड उघडत का नाही? केंद्राला बाध्य करत? निवडणूक आली आहे जवळ, का नाही बाध्य करत? तुमच्यात ना राजकीय इच्छाशक्ती आहे ना राजकीय क्षमता आहे. ती कोण निर्माण करून घेईल स्वतःमध्ये? फक्त स्वतःच्या सत्तेचं, पक्षाचं, गटांचं संरक्षण आणि त्याचं राजकारण म्हणजे मराठीचं राजकारण नव्हे. मराठी माध्यमांच्या नवीन शाळांना तुम्ही परवानगी देत नाही, त्यांना अनुदान देत नाही. जुन्या ज्या बंद पडलेल्या आहेत त्या सुरू करा म्हणून आम्ही मागण्या करतोय, त्याच्यावरती तुम्ही हू की चू शकार शब्द काढत नाही. उलट तुम्ही त्यांचं इंग्रजीकरण करता, त्यांचं खाजगीकरण करता, त्या दत्तक देता. वाचन संस्कृतीचे सुद्धा तुम्ही जे शासन निर्णय काढले त्याच्यात सरकार एक पैसाही खर्च करणार नाही असं तुम्ही लिहिता आणि कुठल्या तरी एका NGOच्या मार्फत वाचन संस्कृती राबवण्याचा आपण कंत्राट देतो. वाचन संस्कृती कंत्राट देऊन राबवण्याची गोष्ट नाही आहे, व्यवसाय नाही आहे वाचन संस्कृती हा एखाद्या NGOचा. निष्ठा आहे ती. आज वेळ ही आलेली आहे. अमळनेरच्या संमेलनात ग्रंथ विक्री झाली नाही, प्रकाशक पैसे मागून आले आहेत सरकारला, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून की आमचे पैसे परत द्या. द्यायला पाहिजे सरकारने त्यांचे, ते काही महामंडळाला देणाऱ्या 2 कोटीतून मागायची गरज नाही आहे. काय केलं प्रकाशकांसाठी, ग्रंथविक्रेत्यांसाठी, ग्रंथवितरण काही धोरण आहे सरकारजवळ? ग्रंथालय धोरणच नाही आहे सरकारजवळ स्वतंत्र, जे अनेक वर्ष मागितलं जात आहे. फक्त योजना आहेत ज्यातून टक्केवारींनी आणि कमिशननी ग्रंथ खरेदीचा व्यवसाय चालतो. 70-90% कमिशन मागितलं जातं आणि अत्यंत भरदाड पुस्तकं पोचवली जातात. प्रत्यक्षामध्ये ग्रंथविषयक धोरणच नाही. वैयक्तिक ग्रंथ खरेदीसाठी व्यक्तीला प्रोत्साहित करेल असं कोणतं धोरण आहे आपल्याजवळ? केवळ 12,000 सार्वजनिक ग्रंथालयांच्या भरोशावर आणि सरकारच्या खडूफळा योजना, राजा राममोहन रॉय अशा योजनांमधून होणाऱ्या खरेदीच्या भरोशावर हा सगळा व्यवसाय. ही जी सगळी परिस्थिती आणून ठेवलेली आपण मराठीची, मराठी राज्यातलं मराठीचं वर्तमान नावाचा आम्ही ग्रंथालयतर्फे ग्रंथ संपादित केला 2 वर्षापूर्वी, जरूर वाचा तो, प्रत्येकाने संग्रही ठेवा. या राज्यातल्या मराठीच्या सगळ्या क्षेत्रांची स्थिती त्यात काय आहे याच्यावर अतिशय विद्वानांनी, अभ्यासकांनी अतिशय परिश्रमपूर्वक, अभ्यासपूर्वक त्याच्यामध्ये ही सगळी स्थिती मांडलेली आहे.
मराठी माध्यमातून शिक्षण घेणाऱ्यांच्या नोकरीच्या संधी तुम्ही अवरुद्ध करता आणि तिथे इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतलेल्यांच्या संधी तुम्ही पुरस्कृत करता. हे कोणतं धोरण आहे मराठीचं? 10वीपर्यंत सक्तीचा कायदा आम्ही शासनावरती आंदोलनं करून, मागण्या करून करून घेतला, तो तुम्ही 3 वर्षासाठी त्याला स्थगिती देऊन ठेवली. 12वीपर्यंत मुळामध्ये मराठी विषय सक्तीचा असायला पाहिजे आणि सगळ्या शाखातले सगळे विषय मराठी माध्यमातून शिकण्याची जेव्हा संधी उपलब्ध होईल तेव्हा कुठे उच्च शिक्षण जे आहे हे मराठी माध्यमातून होईल. त्याचा पायाच तुम्ही अजून रचायला तयार नाही. उलट मराठी विषयसुद्धा तुम्ही सक्तीचा केलेला तोही रद्द करून ठेवला, तो 12वीपर्यंत करण्याची तयारी नाही. मराठी भाषा विकास प्राधिकरण कायदा आम्ही 10 वर्ष झाले सरकारला करून मागतो आहे, त्याची गरज नाही असं उत्तर मराठी भाषा विभागाने चक्क देऊन झालेलं आहे लेखी. सरकारला गरजच वाटत नाही. तुम्हाला स्वायत्त यंत्रणाच निर्माण करायच्या नाही, ज्या आहेत त्या संपवायच्या आहेत. प्रत्येक ठिकाणी केवळ मंत्री राज्यकर्ते, शासनकर्ते आणि प्रशासन हे म्हणतील तसं आणि तेवढंच मान्य करावं, ही काही लोकशाहीमध्ये त्या भाषेला जगवणारी वृत्ती नाही आहे. तुम्ही या सगळ्याचा सगळ्यांनी पुनर्विचार केला पाहिजे. इंग्रजी विषय आणि इंग्रजी माध्यम यातला फरक कळायला तयार नाही आहे आपल्याला. ही आपली परिस्थिती झालेली आहे. ही जी सगळी स्थिती आहे आणि शासनाच्या स्वतःच्या भाषा साहित्य संस्कृती विषयक ज्या संस्था आहेत ज्याच्यावर 200-250 तज्ज्ञ महाराष्ट्रातले असतात, त्याचं तुम्ही खातकरण, शासकीय खातेकरण करण्याचा, त्याची संचालनालय करण्याचा घाट घालता, त्यांना स्वायत्त दर्जा देण्याचा, त्यांच्यासाठी स्वायत्त कायदा करण्याचा मागणी वर्षानुवर्षे होते आहे. तो दर्जा न देता हा जो हस्तक्षेप आहे सगळा, मराठी भाषिक समाज हा मराठीचा तारणहार होणार आहे की नाही? केवळ शासनाला दोष देऊन होणार नाही आहे. शासनावरती मराठी भाषिक समाजाचा काडीचा दबाव नाही हे जे मी नेहमी म्हणतो आहे तो आपण कधी वाढवणार आहोत? जो दक्षिणेतल्या राज्यांमध्ये आहे, जो बंगालमध्ये आहे, जो उडियामध्ये आहे, जो मल्याळममध्ये आहे, जो आसामीमध्ये आहे, मराठीतच का नाही आहे? मराठी का इतकी इंग्रजी शरण झालेली आहे? मराठी का इतकं आपला स्वाभिमान गमावून बसलेली आहे? दक्षिणेतल्या राज्यात जसं आपल्या भाषा साहित्य संस्कृतीचं स्वाभिमानाचं आंदोलनाच्या पायावर उभं झालं, तसं मराठी राज्य मराठीच्या स्वाभिमानाच्या पायावर उभं कधी होणार आहे? 63 वर्ष झाल्यानंतरही ते पंगू का आहे मराठीच्या बाबतीत? या सगळ्याचा नीट विचार. केवळ पालक मुलांना मराठी शाळेत टाकत नाही, इंग्रजी शाळेत टाकतात. अरे पण त्या पालकांना त्यांनी मराठी माध्यमांच्या शाळेत टाकावं याच्याकरता प्रोत्साहित करणारं, त्यांच्यासमोर मराठी माध्यमातून शिकलेल्या मुलांनासाठी संधी आहेत हे चित्र उभं करण्याची जबाबदारी कोणाची आहे? राज्याच्या धोरणाची आहे. मग धोरणच नाही आहे तुमच्या, तुम्ही जाहिरात करत नाही आहे.
पालकांच्या माथ्यावर खापर का फोडता? शिक्षकांना तुम्ही शिकवण्याव्यतिरिक्तची अनेक कामं देऊन ठेवता. त्यांनी केव्हा करायचं त्यांचं मूळ काम? तरीही ते निष्ठेने करतात. केवळ नोकर आहेत का ते? पाया आहेत ना ते समाजाचा. मग त्यांना त्या डिग्निटीने, त्या प्रतिष्ठेने त्यांचं मूळ का? प्रत्येक संस्थेला जर आपण त्यांच्या मूळ कामापासून दूर करून त्यांच्याकडून नको नको ती सगळी फक्त ते नोकर आहेत आपले म्हणून इतर सगळी कामं जर करून घेणार असू, त्यापेक्षा ती कामं करण्याकरता प्रचंड मोठी बेरोजगार जी तरुणांची फौज आहे तिला ती कामं द्या ना, प्रशिक्षित करा, चार पैसे त्यांनाही मिळतील आणि यांची मूळ कामं होतील. त्यामुळे एका वर्गाने दुसऱ्या वर्गावरती, आपण राज्यकर्त्यांवरती खापर फोडायचं, त्यांनी प्रशासनावरती फोडायचं, त्यांनी अजून कोणावरती तरी फोडायचं, ही अशी फोडाफोडी करून मराठीचे तारणहार निर्माण होणार नाही आहेत. मराठीचं ऐक्य हे अधिक बळकट करण्याची वेळ आलेली आता, कारण ते विसविशीच होत चाललं आहे. त्या संपूर्ण परिस्थितीवरती आपण आपले राज्यकर्ते, मराठी माध्यम, आपला समाज, आपली लोकशाही या सगळ्यांचं जे एक नातं आहे, त्यातली जी एक सुसंगती आहे ती आपण पूर्णतः विसंगत करून टाकतो आहोत. हे नातं आपलं जे घट्ट होत आलेलं होतं ते आता विरविरीत होत नाहीसं होत आलेलं आहे. ते आता पुन्हा बळकट कसं करायचं? शासन ही एकमेव यंत्रणा नाही आहे भाषेच्या संबंधामध्ये सगळे निर्णय घेणारी. आपण आहोत, आपल्या संस्था आहेत. आणि तुम्ही जर प्रत्येक काम सरकारी कर्मचाऱ्यांच्या मार्फत करून घेणार असाल तर या स्वयंसेवी संस्था, या विभागीय साहित्य संस्था, त्यांचं हे महामंडळ, हे सगळं काय आपण बंद करणार आहोत का उद्या? यांना काय काम देणार आहात तुम्ही? कशाकरता संस्था असतात? त्यांना प्रोत्साहित करायचं असतं सरकारने, हस्तक्षेप नसतो करायचा त्यांच्या कामामध्ये. उलट त्यांना त्यांची स्वायत्तता जी आहे ती सुरक्षित ठेवून निर्भयपणे, मोकळ्या मनाने, अधिक विचारशील आणि सृजनशील असं काम करता आलं पाहिजे. हे वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी आपल्या राज्यकर्त्यांची आहे आणि ती जबाबदारी त्यांची आहे हे ठणकावून सांगण्याची जबाबदारी आपल्या संस्थांची आहे, जी ते पूर्णपणे विसरलेले आहेत. आणि जर ते पूर्ण विसरले असतील तर रोज त्यांना आठवण करून द्या त्याची आणि त्यांना सांगा की तुम्ही जर लायक नसाल हे काम करायला तर तुम्ही दूर व्हा. जे लायक असतील ते येतील आणि हे सगळं जे आहे पुन्हा ते नीट करतील. त्याच्यासाठी सुद्धा पुढाकार घेणारा वर्ग तयार होण्याची गरज आहे. धन्यवाद.